नमस्कार मित्रांनो, आज आपण Grok AI चा वापर कशा पद्धतीनं करू शकतो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, एखादा रिपोर्ट लिहिण्यासाठी, एखादी image बनवण्यासाठी किंवा एखादं चित्र जर आपल्याला बनवायचं असेल, एखादी कविता जर तयारी करायची असेल तर आपण कशा पद्धतीनं ह्या artificial intelligence चा वापर करू शकतो ते आज पाहूया. तर सर्वप्रथम आपण google.com या वेबसाईटवर यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं टाईप करायचं की grok AI. जसं की तुम्ही टाईप कराल त्याचबरोबर तुम्हाला पहिली लिंक ओपन करायची आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ट्राय ग्रॉक म्हणून जे ऑप्शन दिसेल त्याच्यावर क्लिक करायचं आहे. जर तुमचं अकाउंट नसेल याच्यावर तर तुम्हाला आपल्या गुगलच्या अकाउंटवरून, जीमेलवरनं हे ॲक्सेस करायचं आहे. ॲक्सेस करून झाल्यावर तुम्हाला एक चॅटबॉक्स ओपन होईल आणि ह्याच्यामध्ये तुम्ही त्याला लिहून सांगायचं आहे की कशा पद्धतीनं तुम्हाला करायचं आहे. समजा की तुम्हाला एका कार्यक्रमाचा रिपोर्ट लिहायचा असेल तर तुम्ही इथं स्पष्टपणे त्याला सांगायचं आहे की मला एका कार्यक्रमाचा रिपोर्ट बनवून दे. कार्यक्रमाचं नाव तुम्ही टाका, नाव निबंध स्पर्धा, समजा फॉर एक्झाम्पल निबंध स्पर्धा असेल तर निबंध स्पर्धा टाका. त्यानंतर दिनांक टाका, दिनांक समजा 16 मे 2025. त्यानंतर 1 मिनिट, एडिट करू शकतो आपण परत त्यांना. तर त्यानंतर तुम्ही टोटल पार्टिसिपेंट्स किती होते ते तुम्ही इथं टाकू शकता. सहभागी विद्यार्थी समजा 50 असतील. तुमच्या शाळेचे नाव समजा नूतन विद्यालय पुणे. निबंध स्पर्धेचा विषयही तुम्ही इथं एंटर करू शकता. समजा राष्ट्रवाद आणि भारत या विषयावर, आणि तुम्ही जस्ट इथं सेव्ह म्हणून तुम्ही त्याला रन करू शकता. पहा, एक सुंदर असा अहवाल या artificial intelligence ग्रॉकनं तयार केलेला किंवा करत आहे तो. निबंध स्पर्धा अहवाल, शीर्षक राष्ट्रवाद आणि आधुनिक भारत, दिनांक टाकलेला आहे, स्थळ नूतन विद्यालय पुणे, सहभागी विद्यार्थी 50.
पहा कशा पद्धतीनं हा अहवाल लिहिण्यात आलेला आहे. नूतन विद्यालय पुणे येथे दिनांक 16 मे 2025 रोजी राष्ट्रवाद आणि आधुनिक भारत या विषयावर निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत शाळेचे 50 विद्यार्थ्यांनी उत्साहाने भाग घेतला. स्पर्धेचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रवादाची भावना जागृत करणे आणि आधुनिक भारताच्या विकासातील त्याचे विचार जाणून घेणे हा होता. विद्यार्थ्यांनी आपले विचार अतिशय प्रभावीपणे मांडले. निबंधाचे मूल्यमापन त्यांच्या सर्जनशीलता, भाषा आणि विषयाच्या सखोल आकलनावर आधारित करण्यात आले. स्पर्धेचा निकाल लवकरच जाहीर करण्यात येईल आणि विजेत्यांना बक्षिसे देऊन गौरवण्यात येईल. या विषयावर विद्यार्थ्यांमध्ये लेखन कौशल्य आणि राष्ट्रीय भावना वाढीस लागली. बघा, आभार प्रदर्शनसुद्धा व्यक्त केलेले आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही रिपोर्ट बनवू शकता. समजा या रिपोर्टमध्ये तुम्हाला काही चेंजेस हवे असतील तर तुम्ही पुन्हा इथं त्याला चेंजेस करण्यासाठी सांगू शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही एक अहवाल ह्याच्यामध्ये Grok AIचा वापर करून बनवू शकता. तर हाच अहवाल जर आपण स्वतः टाईप करायला गेलो तर आपल्याला जवळपास 15 ते 20 मिनटं जाऊ शकतात, पण AIनं हेच काम 2 ते 3 सेकंदामध्ये त्यांना हा रिपोर्ट आपल्याला लिहून दिलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये आपण अशा पद्धतीच्या AIचा वापर करायला पाहिजे की जेणेकरून आपली प्रॉडक्टिव्हिटी ही वाढेल. त्याचबरोबर आता आपण पाहूया की Grok AIचा वापर करून तुम्ही एखादं सुंदर चित्र कसं काढू शकता. तर त्यासाठी तुम्हाला जस्ट तिथंच त्या चॅट बॉक्समध्ये तुम्हाला लिहायचं आहे, मला एक सुंदर असे चित्र काढून दे, त्यामध्ये एक आई आपल्या दोन लेकरांना बागेत खेळायला नेत आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही कुठलंही प्रॉम्प्ट ह्याला देऊन एखादी image ह्याच्यानं जनरेट करू शकता. की जसं आपण लिहिलं की मला एक सुंदर असे चित्र काढून दे, त्यामध्ये एक आई आपल्या दोन लेकरांना बागेत खेळायला नेत आहे. बघा, त्यांनी एक चित्र आपल्याला इथं काढून दिलेलं आहे. जर हे चित्र व्यवस्थित नसेल तर तुम्ही ह्याला पुन्हा इथनं रिजनरेट करू शकता. पाहूया आपण रिजनरेट करून. तर त्यांना रिजनरेट करत आहे. बघा, एक ओके, हेही चित्र त्याने व्यवस्थित काढलेलं नाही. पुन्हा आपण रिजनरेट करून पाहूया. तसेच आपण ह्याला इंग्लिशमध्ये सुद्धा प्रॉम्प्ट देऊन करू शकता. Make a one picture of one mother with her two children in garden. बघूया. मराठीमध्ये काही लिमिटेशन्स येऊ शकतात, पण इंग्लिशमध्ये जर आपण एखादा प्रॉम्प्ट दिला तर त्याची अचूकता चांगली येण्याची शक्यता असते. पहा, त्यांना एक सुंदर असे दोन चित्र काढून दिलेले आहे की त्यामध्ये एक आई आपल्या दोन बाळांना बागेमध्ये खेळवत आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही याचा वापर करू शकता. त्याचप्रमाणे आता पाहूया की आपण एक कविता लिहून पाहूया. मला एक आई या विषयावर सुंदर कविता लिहून दे. पाहूया आई या विषयावर. आई म्हणजे मायेचा सागर, प्रेमाचे खाण, हृदयाचा आधार, तिच्या कुशीत सुखाची झोप, तिच्या हातात जीवनाचे माप. सकाळी उठते सूर्यासम, कष्ट करते न थकता कधी, आम्हाला हसते आम्हाला रडते, आईच्या मायेला नाहीच तोडी. जेव्हा पडतो ती हात धरते, रडतो तेव्हा ती जवळ घेते, तिच्या गोष्टी तिच्या लोरी, बालपणाच्या सुंदर फुलोरी. आई म्हणजे देवाची मूर्ती, तिच्या पाया लागते खरी मुक्ती. आई आहे म्हणून जगसुंदर, तिच्या प्रेमाचा नाही थेंब थंड. पहा, किती सुंदर आणि छान अशी कविता Grok AIनं बनवून दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं आपण ग्रॉकचा वापर करून आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी या अगदी सुलभ पद्धतीनं करू शकतो. तर अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Education Insight या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.